गंदोरा तालुका तुळजापूर येथील शेतकऱ्यांना त्याच्या जमिनीत पवनचक्की कंपनीवाल्यांनी अनाधिकृतपणे शेताचं नुकसान केल्याबद्दल आमच्याकडे वस्तुती ते मांडले सांगितली ती वस्तुती आम्ही सर्व पत्रकार बांधवांनी आमच्या मीडियाच्या माध्यमातून जगासमोर आणली परंतु हेच पवनचक्कीवाल्यांना चक्कीवाल्यांना रुचलं नाही त्यांनी संबंधित सर्व पत्रकारांना त्यांनी नोटिसा पाठवून आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला परंतु आम्ही अशा कुठल्याही दबावाला बळी न पडता शेतकऱ्यावर होणाऱ्या अन्यायला वाचा फोडण्याचं आम्ही काम सतत करू याविषयी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिलं जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं दबाव तुम्हाला दे देण्यात येणार नाही तसे सर्व आम्ही शेत शेतकऱ्यांची बाजू घेऊन व संबंधित कंपनीला शहानिशा करू असे जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे धाराशिव जिल्ह्यात अपारंपरिक स्रोत निर्माण करण्याच्या हेतूनं केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जे प्रयत्न होत आहेत त्या प्रयत्नाच्या अनुषंगानं ज्या जिल्ह्यात वेगवेगळ्या कंपनीच्या माध्यमातून पवनचक्क्या उभारल्या जात आहेत तर त्या पवनचक्क्या उभारताना जी काही शासनानं नियम नियमावली घालून दिलेली आहे त्या नियम नियमावलीचा कटाक्षानं तिथं तंतोतंत पालन करणं अपेक्षित असताना काही कंपन्या शेतकऱ्यांवर विनाकारण दबाव आणून आणि जबरदस्तीनं ते जमिनी ताब्यात घेण्याचा प्रकार करत आहेत आणि या विषयाला शेतकऱ्यांची ब बाजू ऐकून घेऊन शेतकऱ्यांचा आवाज म्हणून जो मीडिया प्रसिद्धी देत आहे तर ते मीडियाच्या प्रसिद्धीला खरं तर या लोकांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन त्या शेतकऱ्यांशी संवाद साधून मार्ग काढून शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करणं अपेक्षित असताना पत्रकारांना नोटिसा देणं असे प्रकार या जिल्ह्यात सुरू आहेत हे प्रकार यापुढं सुरू हो राहू नयेत आणि पत्रकारावर ज्या पद्धतीनं नोटिसा देणं त्यांचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न करणं असे प्रकार सुरू आहेत त्याचा आम्ही सर्व पत्रकारांनी आत्ता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे निषेध केलेला आहे आणि हे प्रकार जर बंद झाले नाहीत यापुढच्या काळात पत्रकार सर स सर्... सर्व पत्रकार मिळून आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करू असा इशारा आम्ही या निमित्तानं जिल्हा प्रशासनाला आणि सगळ्या कंपन्यांना या ठिकाणी देत आहोत धन्यवाद जिल्हाधिकाऱ्यांनी जी समिती आहे त्या समितीसमोर हा विषय आम्ही ठेवू आणि त्या समितीत त्या बैठकीत दिवशी पत्रकारांचे प्रतिनिधी त्याला बोलावो हो। आणि ज्या पत्रकारांनी या संदर्भातल्या बातम्या बात छापल्यात त्यांनी कुठल्याही प्रकारे घाबरून जाऊ नये कोणत्याही दबावाला बळी बळी पडू नये आणि निवेदन घेऊन आम्ही संबंधित कंपनीला पण आम्ही कळवू असं आश्वासन या ठिकाणी या निवेदनाच्या अनुषंगानं दिलेलं आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या योजना फार चांगल्या आहेत की ऊर्जा स्रोत या देशातलं वाढलं पाहिजे परंतु सौर ऊर्जावर जे, जे आधारित पवन चक्के आहेत उस्मा आपलं धाराशिव जिल्ह्यात आलेले आहेत ते शेतकऱ्यावर अन्याय करत आहेत शेतकऱ्यांना कसलीही कल्पना न न देतात त्यांच्या जमिनी अतिक्रमित करणे त्यामुळे आणि शेतकरी जर त्यांना विचारायला गेला तर ही पवन चक्केवाले सगळे त्यांच्यावर दादागिरी करतात आणि या संदर्भात या या संदर्भात जर पत्रकारांनी काही बातम्या दिल्या या संदर्भात शेतकऱ्याच्या अन्यायासंदर्भात तर पत्रकारांना नोटीस देण्यापर्यंत ह्या लोकांची मजल गेलेली आहे ही अत्यंत निषेधार्थ बाब आहे विशेष म्हणजे वस्तुस्थितीला धरून पत्रकार बातम्या देतात या जिल्ह्याचा इतिहास आहे असे असताना देखील पत्रकारांना नोटीस देणं ह्या पवन चक्कीवाल्यांचा शिरजोरपणा आहे असं मला वाटतं आणि आत्ता मी जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो जिल्हाधिकाऱ्यांनी आश्वस्त केलं आहे आम्हाला की कोणत्याही प्रकारचा तुमच्यावर अन्याय होणार नाही त्यामुळे आम्ही त्या, त्या कंपनीवाल्यांचा निषेध करून आम्ही थांबलो